सलामी दिली जाते. आजच्या मैदानामधली आकर्षक कुस्ती सोमनाथ डोंबाळे विरुद्ध पैलवान मोईन पटेल. अखंड महाराष्ट्रात या मोईन पटेलच्या कुस्त्या घेतल्या जातात. अण्णा गायकवाड पैलवान गारा कोले पंच म्हणून आपली नियुक्ती झालेली आहे. आखाड्यामध्ये चला, हे राष्ट्रकार्य, हे देवकार्य, हे देशकार्य, हे धर्मकार्य. नंबर 1 चे पैलवान महेंद्र गायकवाड येऊन जावा. 10 वेळा पुकारले माझ्या समोर, तुम्ही 100 रुपये लढला, जगज्जेता झाला, येऊन जावा म्हणून 10 वेळा सांगितलंय. कुठली इंदापूरची गाडी निघालेली आहे. पोस्टरवरचे नंबर 1 पर्यंत सर्व पैलवान खालचे तयारी लागा. वरच्या 2 कुस्त्या सोडून बाकीचे सर्व पैलवान तयारीला लागा. हा, हे कुस्ती झाले की लगेच कुस्ती लागेल. खरखरीत दंड थोपटा लागले दोन्ही पैलवान. हिरव्या लांगीचा सोमनाथ डोंबाळे, डोंबाळवाडी माळशिरस तालुका सुपगाव. कुस्ती आखाड्यामध्ये बघा. मोईन पटेल विरुद्ध पैलवान सोमनाथ, पैलवान बापू चंदनकर आणि नवीन कुमार चिलियांदर. नवीन कुमार आणि बापू चंदनकर. चला कुस्ती यानंतर नाही, एक सुद्धा पैलवान कपडे काढलेले दिसत नाही. नाव घ्या काळे साहेब.
लखन राजमाने, ओंकार भातमारे, अजित राजमाने, भैया धुमाळ, भैया चव्हाण, अण्णा चव्हाण, शंकर बंडगर, रामा कांबळे, नारायण सोलंकर, सतीश मुंडे, ताबडतोब कपडे काढून या.
राम गायकवाड आणि नारायण सोलंकर या.
अण्णासाहेब गायकवाड, महेश बिचकुले, रवींद्र खैरे, अक्षय गोपने, अभिजित भोसले, गणेश बंडगर, प्रकाश आयवळे, ताबडतोब कपडे काढून मैदानावरती या. अण्णासाहेब गायकवाड मैदान जाहीर करताय. 14 मे 100 रुपये ते 1 लाख रुपये इनाम मध्ये ठेवला जाईल. वस्ताद मंडळी नोंद घ्या, 100 रुपयापासून 1 लाख रुपये इनामापर्यंत कुस्त्या मैदानमध्ये लावल्या जातील.
कंदरची गाडी निघालेली आहे, पैलवान गाडीकडे जावा.
या कुस्ती मैदानासाठी आलेगावचे सरपंच अमोल देवकते उपस्थित आहेत. त्यांच्या समोर दत्तात्रय माने, डेप्युटी सरपंच आलेगाव, आपण मैदानावरती या, आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. अमोल,
डोक्याला डोकं लावून कुस्ती होणारच नाही. कुस्ती सुरू झाली की काय महेंद्र, किती वेळ झाला बोलवते तिथं लोक. महेंद्र गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी जगज्जेता पैलवान आजच्या मैदानमध्ये 2 लाखाला कुस्ती आहे. सत्यवान भरत पैलवान माजी सरपंच घेऊन आलेले आहेत. रणवाद्याच्या निनादामध्ये पैलवान महेंद्र बाहुबली. हो हो हो, हा महेंद्र गायकवाड जगामधला 2 नंबर पैलवान आहे सोलापूर जिल्ह्याचा. करा की टाळ्या. मंगळवेढा तालुक्यात शिरशी गाव आहे. सराव करतोय अर्जुन काका पवारांच्याकडे. या एकमेव पैलवानला अर्धा किलो सोन्याची गदा मिळालेली आहे.
बोला ना.
गाफील राहायचं नाही पैलवान. चालू कुस्ती असताना सोमनाथ आणि मोईन सोनं अर्धा किलो पैलवानला एखाद्या मिळालंय बंडुरांना, त्याचं उदाहरण आहे महेंद्र गायकवाड. सोनं झाले 74,000 रुपये तोळा. भैयासाहेब, अर्धा किलो सोन्याची गदा या पोराला. देवाला सुद्धा गदा नाही सत्यवान, ती गदा या महेंद्र गायकवाडकडे आहे. भगवंत कधी काय देईल सांगता येत नाही. शबास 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 आहे. भीमा नदीचं निर्मळ पाणी, काय भैरवनाथाचा तुझी करणी. किती कोरोनाचं संकट मोठं आलं देशावरती, या भैरवनाथाच्या आशीर्वादामुळं हे कुस्तीचं भलं मोठं मैदान पाहण्यासाठी आपण थांबलो आहे. महेंद्र गायकवाडला फेटा किती सुंदर शोभा लागला.
दादा गायकवाड मैदानामध्ये फिरतोय, जोड पाहिजे.
आला नाही का जोडदार दादा?
जोडीदार आलेला नाही, जोड पाहिजे.
ए ए महेंद्र, ती घेऊन जायचं तो सन्मान जीवनात कुणाला मिळत नाही. फेटा कुणाला मानला जातो?
ज्याचा डोकं ठिकाणावर आहे.
सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलाय चुलता काकासाहेब गायकवाड, मंगळवेढा पंचायत समितीचे माजी सदस्य, दामाजीचे माजी डायरेक्टर, वडील गावचे सरपंच आहेत. 25 वर्ष झालं. एका संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. सदन कुटुंबातले पैलवान महाराष्ट्रात 2 झालेले मी पाहिले, ते अभिजित खट्टे आणि महेंद्र गायकवाड.
गणेश बंडगर, प्रकाश आयवळे, प्रशांत चंदनकर, अक्षय गोपने, अभिजित भोसले.
महेश बिचकुले, रवींद्र खैरे, लकान राजमाने, ओंकार भातमारे, अजय राजमाने, भैया धुमाळ. चला ताबडतोब या. कुस्ती करा पैलवान मोईन सोमनाथ, कुस्ती करा.
जाहिरातीवरचे पैलवान एकही कपडे काढून आलेले दिसत नाही. पैलवान शंकर बनगर, रामा कांबळे, लखन राजमाने, ओंकार भातमारे, अजित राजमाने, भैया धुमास, भैया चव्हाण आणि अण्णा चव्हाण, नारायण सोलंकर पैलवान, रामा कांबळे, रामा गायकवाड. चला आता ह्यांना किती वेळा पुकार द्यायचा साहेबराव? बसा घेऊ खाली, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. राजेंद्र राजमाने, मुंबई महापौर केसरी या गावचे सुपुत्र, महाराष्ट्राच्या कोटीच्या त्यातला एक तगडा पैलवान. आपण आखाड्यामध्ये या. पंच म्हणून न्यायदान करण्याची आपल्याला संधी प्राप्त होते. विजय माने पैलवान, आपण या आखाड्यात या. आपल्याला न्यायदान करण्याला संधी दिली जाते. शबास सोमनाथ आणि मोईन. शबास, अटॅक अटॅक. महेश शिंदे गाडीकडे जावा.
दोघांची ताकदीची कुस्ती आहे, दोघांकडे फसवी डाव नाही, दोन्हीही उच्च कलात्मक डाव मारणारे पैलवान नव्हे. दोघांनी तासन तास लढण्याचं त्यांच्या मनगटात बळ निर्माण केलेलं आहे.
प्रकाश आयवळे पहिला पुकार प्रकाश. गणेश आलेला आहे. प्रकाश चाल.
प्रकाश कशा पाय उशीर एवढा केला रे? विजय माने पैलवान अपराधमध्ये या पंच म्हणून.
अक्षय गोपने, अभिजित भोसले.
अभिजित आलेला. अक्षय गोपने, अक्षय गोपने आला का? 9 वाजल्यात 9. रोज मैदानात रात्री अपरात्रीची वेळ असते, लांबून तुम्ही आलेला असता. स्वतःचा स्वयंपाक स्वतः बनवणं, मंडई खरेदी करणं, संपूर्ण गृहिणीची कामं पैलवानकडे असतात, तुम्ही काय येत नाही? अण्णा नायकोडी उंदरगाव कंदर तालमीचे कुस्ती कोच पंच म्हणून या. अण्णा नायकोडी या. सुनील शेवतकर पैलवान त्रिमूर्ती केसरी आपण या पुढं.
5 मिनिटाचा टायमिंग दिलेला आहे. मोहीन आणि सोमा.
नवीन कुमार
प्रशांत बापू चंदनकर चला.
आलेला आहे. प्रशांत चंदनकर पैलवान चला. हरियाणामध्ये आणि पंजाबमध्ये पहिल्यांदा तिथं असं होतंय की सर्टिफिकेट तुम्हाला राष्ट्रीय स्तराचं मिळालं, राज्य स्तराचं मिळालं की नोकरी हमखास मिळते. महाराष्ट्रामध्ये भैयासाहेब तुम्ही ज्यावेळा विधान भवनात पहिल्यांदा जाल त्यावेळा या महाराष्ट्रातल्या खेळाडूंची बाजू पहिल्यांदा तुम्ही प्रश्न तारांकित प्रश्न उपस्थित करा की महाराष्ट्र चॅम्पियन झाला की त्याला हमखास नोकरी मिळाली पाहिजे. त्या दिवशी तुम्ही पैलवानसाठी देवदूत असाल. ही महाराष्ट्राच्या तमाम गरिबांच्या मुलांची इच्छा आहे. पैलवान कुस्तीनंतर निवृत्त झाला की गरिबीची परिस्थिती असते, कुणाच्या तर मोलमजुरी म्हणून कामाला जात्यात, कुणाच्या तरी काहीतरी डोक्यात एवढं तुपातलं खोराक खाल्लेलं असतंय, सात्विक आहार खाल्ले असतो बंडूनाना, आणि परत त्या पैलवानवरती त्याच्याकडं आर्थिक सुबकता नसल्यामुळं काम करण्याची वेळ येते. कोण हमाली करताना दिसतोय. आज सिकंदर शेखचा बाप हमाली करतो तर आज देशातला स्टार पैलवान झाला. एक महेंद्र गायकवाड अपवाद आहे, नाही तर गरीबाचीच पोर आहेत ही सर्व.
अण्णा नायकवडी असतात, आपण आखाड्यावरती या. सुनील शेवतकर पैलवान, आपण आखाड्यावरती या. आपली पंच म्हणून निदान करण्याची जबाबदारी आलेली आहे.
हरिभाव हरिभाव, एकमेकाकडे हात करू नका, ताबडतोब जावा.
महिपाल,
तुम्हाला कुस्ती कळते म्हणून तुम्हाला कुस्तीतलं ज्ञान आहे. तुम्ही चांगला पैलवान होता, तासन तास असा खांबासारखा उभा राहायचा पुढं, कोणाला पडत नव्हता. भले भले मी महाराष्ट्रात पाडलो होतो, हरिभाऊजी माझी तासभर कुस्ती होऊन सुटली. हरिभाऊ पडत नव्हता हो वीरेंद्रांना.
आमच्या आईला जाऊता काय तुम्ही ढकलता का आम्हाला बाहेर? हा लवटे काय काय मग ढकलून बाहेर काढता.
कुस्तीचं मैदान रंगलेलं आहे,
बाहेर ढकलून मग
रंगलेलं कुस्तीचं मैदान,
तुला पडलं
उत्कृष्ट मैदान,
पडला तुला
यशस्वीतेकडे वाटचाल करायला लागलेला आहे.
अण्णा कुस्ती घ्या. गणेश बडगार टाकळी विरुद्ध प्रकाश आयवळे कुस्तीला सुरुवात. खट्ट आणि खशीर कुस्त्या, जोडी जोड आणि तोडी तोड कुस्त्या मैदानावरती चालू आहे. एक जबरदस्त कुस्ती मैदान यशस्वीकडे वाटचाल करताय. 2 मिनिटाचा टायमिंग मोईनच्या आणि सोमाच्या कुस्तीला दिलेला आहे. दादा गायकवाड आलेला आहे. दादा गायकवाड गार अकोले विरुद्ध संकेत सावंत कंदार. एक उमेश काका इंगळेचा पट्टा आहे आणि एक अण्णासाहेब गायकवाड वस्ताचा पट्टा आहे. अशी कुस्ती लागली. पंच म्हणून हरिभाऊ महिपाल उपस्थित आहेत. प्रशांत चंदनकर, नवीन कुमार आलेला आहे. प्रशांत चंदनकर आणि नवीन कुमारच्या कुस्तीला मुंबई महापौर केसरी राजेंद्र राजमाने पंच म्हणून आपली नियुक्ती झालेली आहे. आपण वरती या.
शबास. दंड थोपटात बापू चंदनकर आलेला आहे. आलेगावचा सुपुत्र शिवधडीचा. शबास मोईन, शबास सोमनाथ, अतिशय चांगली. आणि
पोकळ हात टाकू नका.
Back throw.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश बंडगर टाकळी विजय झाला.
हजारात एखाद्याला असा बॅक थ्रो मारता येतो. टाळ्या करा की त्यानं स्वतः डेंजर होऊन किती उत्कृष्ट बॅक थ्रो मारला. असा डाव बघायला मिळाला का मैदान सुरू झाल्यापासून? अण्णा माने पैलवान यांच्यातर्फे त्याला 100 रुपयाचं बक्षीस. पैलवान साहेबराव झरक यांच्यातर्फे 100 रुपये.
आणि बराच वेळ चालू असलेली कुस्ती.
रमाकांत राजमाने पैलवान माजी सरपंच यांच्यातर्फे 100 रुपये त्याला सुंदर बॅक थ्रो साठी. विलास पवार यांच्यातर्फे 100 रुपये. पैलवान सत्यवान झरक महानमल्ले यांच्यातर्फे 100 रुपये. माननीय श्री तानाजी सरगर सरपंच ग्रामपंचायत टाकळी यांच्यातर्फे 100 रुपये.